नमस्ते मंडळी, पर्यटन विश्वातील आणखी एका नवीन भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. आणि आज मी तुम्हाला एक नैसर्गिक असं आश्चर्य दाखवणार आहे, ते म्हणजे संगमेश्वर तुरळ येथील गरम पाण्याचं कुंड. गरम पाण्याचे कुंड तर महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी आहेत, पण स्वच्छ पाण्याचं आखीव रेखीव आणि सुंदर असं बांधकाम केलेलं हे गरम पाण्याचं कुंड तुरळला आल्यानंतर म्हणजे संगमेश्वरच्या अलीकडे एक चार पाच किलोमीटर अलीकडे आपल्याला हे गरम पाण्याचं कुंड बघायला भेटतं. आणि कुंडाच्या आजूबाजूचा परिसर अत्यंत सुंदररित्या संरक्षित करून हे पाण्याचं कुंड आपल्यासाठी छानपैकी तयार केलेलं गेलेलं आहे. समोरच तुम्ही भूगर्भातून गरम पाण्याची वाफ वरती येताना तुम्हाला दिसेल. पाण्यातले बुडबुडे तुम्हाला नक्कीच दिसत असतील. स्वच्छ नितळ असं पाणी, याचं टेम्परेचर कमीत कमी पन्नास डिग्री साठ डिग्री सेल्सिअस तर नक्कीच आहे. हे पाणी आपण डायरेक्ट थेट अंगावरती घेऊ शकत नाही, एवढं गरम आहे. आणि हे अत्यंत निसर्गरम्य अशा ठिकाणी हे गरम पाण्याचं कुंड आहे. कधी कोकण पर्यटनाला आलात तर या परिसराला परिसराला आवर्जून भेट द्या. एक थोडंसं ऑफबीट पर्यटन, गरम पाण्याचं कुंड, राजेवाडी तुरळ. आणि आता मी तुम्हाला या कुंडाबरोबरच आणखीन एक सुंदर असं मंदिर दाखवणार आहे. अगदी ते शिवकालीन असलेलं मंदिर, किल्लेवजा असलेलं बांधकाम, एकाच वेळी दोन ठिकाणचं छानपैकी पर्यटन, शिवकालीन किल्ल्याचे अवशेष असलेलं आणि जुन्या काळच्या मंदिराची आठवण करून देणारं हे एक शिवमंदिर मी तुम्हाला दाखवत आहे. आजूबाजूची तटबंदी थोडीशी ढासाळली गेलेली आहे, पण मंदिर तर आतमधून खूपच सुंदर आहे. दगडी बांधकाम, लाकडाचं असलेलं कोरीव काम आणि अत्यंत छान अशा निसर्गरम्य ठिकाणी आता आपण मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश करणार आहोत. अत्यंत जुनं आणि सुंदर असं लाकडी कोरीव काम आपल्याला इथे पाहायला भेटतं. इतिहासाच्या पाऊलखुणा, एक वेगळं असं पर्यटन. आणि हे पाहण्यासाठी आपल्याला फार काही लांब जाण्याची आवश्यकता नाही आहे. मुंबई गोवा हायवेपासून हे अगदीच जवळ आहे.
मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण प्रवेश करणार आहोत. अत्यंत सुंदर असं दगडी बांधकाम आणि त्यावरती कोरलेलं असं एक बारीक नक्षीकाम. आणि आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. समोरच आपण एक वैशिष्ट्यपूर्ण असं पुरातन मंदिर पाहत आहोत. ज्यांना इतिहासाची आवड आहे आणि अशी ऑफबीट पर्यटन स्थळं पाहण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हे एक अत्यंत आयडियल असं ठिकाण. आणि मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण रचना म्हणजे वरती गणेश मंदिर आणि खाली या ठिकाणी शिवमंदिर, अशी दोन मंदिरं एकाच ठिकाणी आहेत. आता लाईट नसल्यामुळे ते आपल्याला दिसत नाही. वरती छतावरती बारीक असं कोरीव काम केलं गेलेलं आहे. कधी कोकण टूरवरती असाल आणि थोडीशी वाकडी वाट केली तर हे सुंदर देखणं देवालय आपल्याला नक्कीच पाहायला भेटू शकतं. राजेवाडी गरम पाण्याचं कुंड आणि बाजूलाच महादेव मंदिर. बाय मंडळी.